नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहेत की जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीसच्या एक्झाम्स कधी होणार आहेत, त्यांची डेट आणि स्टँडर्ड नाईन्थ आणि स्टँडर्ड सिक्स दोन्हीसाठीच्या एक्झाम डेट डिफरंट आहेत की सेम आहेत, आपण हे सगळं काही या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला जेवढे पण आहे ते येत राहणार. आपल्याकडे जवाहर नवोदय विद्यालयाच्या सिक्स स्टँडर्डसाठी पण आपल्याकडे बॅचेस कंडक्ट केल्या जातात आणि नाईन स्टँडर्डसाठी पण केल्या जातात. तुम्हाला ही गोष्ट माहितीच असणार की स्टँडर्ड सिक्स साठी दोन स्टेप्स, दोन पायऱ्यांमध्ये ही एक्झाम घेतली जाते. पहिली पायरी आणि दुसरी पायरी, दोन्ही म्हणजे काय म्हणता येईल त्याला फेज वन, फेज टू, दोन फेजेस मध्ये एक्झाम घेतली जाते आणि क्लास नाईनची फक्त एकच फेज मध्ये एक्झाम घेतली जाते. या दोन्हीही एक्झामसाठी आपण आपल्याकडे बॅचेस कंडक्ट करतो. जर तुमची फेज वन, फेज टू दोन्ही पण क्लिअर झाली तर व्हायला पाहिजे म्हणून आपण हे सगळे बॅचेस कंडक्ट करवतो. आणि त्यामध्ये काही नाही तर तुम्हाला मेनली तुमच्या शाळेच्या वेळेनुसारच ही याच्यासाठी ठेवलेली लेक्चर्स आहेत, कारण की तुम्हाला जे शाळेचा सिलेबस आहे त्यातलंच जनरली विचारतात. फक्त एक थोडंसं डीप लेवल अंडरस्टँडिंग हवी असते आणि रीडिंग थोडीशी छान पाहिजे असते की नाहीतरी एमसीक्यू क्वेश्चन्स असतात तर आपल्याला ते कॉन्फिडेंटली टिक करायचे आहेत तर, हो ना. तर त्यामुळे आपण काय करतो, जुन्या प्रश्नपत्रकांचे विश्लेषण घेतो की कळो की क्वेश्चन कोणत्या प्रकारचे येतात, हो ना. त्यानुसारच आपण टेस्ट सिरीज सुद्धा कंडक्ट करून घेतो की एक्झाम पॅटर्न लेवलची एक्झॅक्टली त्याचनुसार आपण करून घेतो की तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस हो. त्यानंतर आम्ही तुम्हाला ई बुकलेट सुद्धा, बुक नोट सुद्धा अवेलेबल करून देतो मोफतच. या सगळ्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्हीही लेक्चर बघण्याची सुविधा अवेलेबल होणार आहे. इव्हन क्लास नाईन मध्ये पण सेम फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. तर या दोन्ही पण फॅसिलिटीज अवेलेबल करण्यासाठी तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आता आपण बघूया की काय डिटेल्स आहेत तर या एक्झामच्या. The application forms for the Navodaya Vidyalaya class six, काय दिलेलं आहे, क्लास सिक्स सिलेक्शन टेस्ट, म्हणजे त्यालाच काय म्हणतात शॉर्टमध्ये J N V S T of the year two thousand twenty six and twenty seven academic session, म्हणजे जे दोन हजार सव्वीस मध्ये शिकायला जाणार तिथे ते शिकायला जायसाठी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे ना की तिथे फ्री शिक्षण असते वगैरे, आम्ही सगळं डिटेल्स नंतर सांगते. तर या न्यू सेशनसाठी म्हणून जे फॉर्म आलेले होते, कधी आलेले होते ते मे मध्ये आलेले होते ना.
दिलेलं असणार इथे. मेच्या टाइम मध्येच ते फॉर्म आलेले होते आणि हा राईट, मे मध्ये आलेले आणि ऑगस्ट त्याची काय होती? डेडलाईन होती, हो ना, क्लास सिक्स ची. ठीक आहे. आणि October twenty one class nine ची डेडलाईन होती, राईट, क्लास नाईन ची. ठीक आहे. सो त्यानुसार आता एक्झाम कधी होणार आहे त्यांनी दिलेला आहे ऑक्टोबर, हा इथे दिला आहे फॉर्म ची डेट आणि इथे दिलेला आहे की एक्झाम होणार कधी, right. So on the December thirty ला फेज वन होणार क्लास सिक्सचा. ठीक आहे, क्लास सिक्सचा टू फेज मध्ये एक्झाम होते. या टू फेज मधला डिसेंबर थर्टीन ला काय होणार आहे पहिली फेज आणि एप्रिल इलेव्हन ला काय होणार आहे सेकंड फेज, असे क्लास सिक्स चे दोन पेपर होणार. आणि क्लास नाईन मध्ये काय होणार आहे फेब्रुवारी सेव्हन ला ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. ठीक आहे. आणि याचे फॉर्म चे क्लोज झालेले आहे डेट्स. ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले आहे त्यांच्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ आहे. आणि ज्यांना जे आता जे पण एट्थ मध्ये किंवा फिफ्थ स्टँडर्ड मध्ये आहेत त्यांना मी ही गोष्ट सांगू इच्छिते की या एक्झाम देण्याचे तुमचे फायदे काय आहेत. तर फायदे असे आहे की आपल्याला फ्री शिक्षण अवेलेबल होतं, ते पण सीबीएसई किंवा आयसीएसई बोर्डचं. ठीक आहे. तर आता मी सांगत आहे जे पण लहान वर्गात आता स्टुडंट्स हा व्हिडिओ बघत आहे मी त्यांच्यासाठी सांगते किंवा त्यांचे पालक सुद्धा हे व्हिडिओ बघत असेल तर मी सांगते तुम्हाला की पूर्ण शिक्षण फ्री असतं. जर तुम्ही फिफ्थ मध्ये एक्झाम दिली आणि सिक्स्थ पासून तुम्हाला पूर्ण सिक्स्थ पासून ट्वेल्थ पर्यंत पूर्ण फ्री राहतं शिक्षण, आणि ते पण शिक्षण स्टेट बोर्डचं नसतं, सीबीएसई किंवा आयसीएसई बोर्डचं असतं, तर हायर लेवलचं असतं. त्यामुळे फायदा आपला हा होते की आपली आयक्यू लेवल वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक जी प्रेस्टीज असते पूर्ण आपण सगळ्यांमध्ये राहतो तर ती वाढते, प्रेस्टीज वाढते. का बरं? कारण की आपण आपल्या मुलांनी किंवा मुलींनी ती एक गव्हर्नमेंट एक्झाम सारखंच क्रॅक झालेला ना, कारण की पूर्ण शिक्षण मोफत असणं म्हणजे नवोदय एक्झाम इतकं हे नसते की साधं नसते. त्यामुळे आपल्या मुलांनी ते एफर्ट्स केले किंवा मुलींनी ते एफर्ट्स केले आणि तिथे गेलं, त्यानंतर जो एक सगळेजण जी एक प्रेस्टीज आपली चेंज होऊन जाते तो एक खूप महत्वाचा फॅक्टर ठरतो. तर असे सगळा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे. Thank you so much.